नमस्कार, welcome to my channel Yo Yogita. मी आली आहे माहेरी गौरी गणपतीसाठी आणि इथे शेजारच्या आजींनी गप्पा मारायला बोलवलं. आणि ही आहे त्यांच्या घरासमोरची छोटीशी बाग, ज्यात बरीचशी फुलझाडं पण आहे. मोह आवरला नाही म्हणून एक फूल तोडून केसांना लावलं आणि मग गेले श्रीकडे. श्रीने त्याच्या हाताने बाप्पांची मूर्ती बनवली होती. ती बघितल्यावर तो म्हणाला, चल मी तुला घरातले बाप्पा पण दाखवतो. हे माझ्या छोट्या चुलत्याचं घर आहे आणि श्री हा काकांचा मुलगा आहे आणि तो खूप क्रिएटिव्ह आहे. सर्वांना भेटून मी घरी आले तर इथे सोफा थोडासा खराब झाला होता, म्हणून पप्पा सोफ्याचं काम करून घेत होते.
म्हणजे जर तिथं तोंडात नेऊन.
दरवेळी गावाला आल्यावर माझे ड्रायव्हिंग स्किल चेक करण्याचं काम. पुण्यात मी रिस्क नाही घेऊ शकत, त्यामुळे गावाला आल्यावर मी स्कूटी चालवण्याची प्रॅक्टिस करते. आजही इकडे आले आहे तर म्हटलं चला एक राईड तरी मारून येऊयाच. बाकी मला गाडी जमली आहे की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. घरी आले तर ही गँग आली होती गप्पा मारण्यासाठी आणि याला बघा मच्छर चावतायत, तर हा हातातच कॉईल घेऊन बसला होता. आज गौरी आगमन आहे. दुसऱ्या काकीच्या तिथे मदतीसाठी बोलवलं होतं. गौरींना छान छान साड्या नेसवल्या, दागिने घातले. सर्व काही आधीच आवरून ठेवलं जेणेकरून आगमनाच्या वेळी गडबड नको. ही आहे गौरी आगमनाची पूजा. हा जो पाटावरती उभा आहे हा असतो तो आणि त्याच्या मागे ज्या उभ्या आहेत त्या आहेत बँडवाल्या. वाजत गाजत गौरींना आणून त्यांची अशी पूजा केली जाते आणि मग होते गौरीचे आगमन. कुंकवाचे ठसे उमटवत घरातील सर्व मुला मुलींची नावे घेतली जातात.
गौऱ्या कोणाच्या पावली? गौऱ्या कोणाच्या पावली?
मग आम्ही गेलो श्रीच्या घरी.
परीच्या पावली. तिला नाही नाव माहिती नाही.
गौराई कशाच्या पावली?
काकांच्या पावली.
गौराई कशाच्या पावली?
स्त्रीच्या पावली.
इथे परीचा हट्ट चाललाय, दीदीचं नाव घे ना.
हळदी कुंकाच्या पावली.
मला घे ना.
मला घेऊन.
तरी म्हणायचं दीदीला कुठं सोडून गेली.
कोणत्या दीदीला ग?
Yo_Yogita दीदी.
मी व्हिडिओ शूट करायला कॅमेरा ऑन केला म्हणून हे दोघे मला चिडवत होते. मी आत्ता चालली आहे पुण्याला गणपती पाहण्यासाठी. ते मला घ्यायला आले होते. साधारण दहा सव्वा दहा वाजता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. टिळक रोडला गाडी लावून आम्ही आलो हत्ती गणपती दर्शनाला. तिथे छान असा दहीहंडीचा देखावा होता, तिथे दर्शन घेतलं. मग आम्ही गेलो कोणार्क सूर्य मंदिर देखावा पाहण्यासाठी. आज सर्व बाप्पांचं दर्शन अगदी सहज होत होतं, कारण चक्क आज पुण्यामध्ये गर्दी नाही आहे. कदाचित गौरी आगमनामुळे सर्व गावी गेले असावेत. आम्ही मात्र या संधीचं सोनं करून घेतलं. सर्व देखावे मनसोक्त बघितले. कल्पनेच्या पलीकडे म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं दर्शनसुद्धा अगदी सहज झालं. यावर्षी सर्व गणेश भक्तांना आकर्षित करण्याचं काम शनिपार मंडळाने चोख पार पाडलं होतं, कारण तिथे चांगलीच गर्दी होती. अशा प्रकारे छान छान व्हिडिओज घेऊन आपण रोज येत राहू. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करा.